भारताच्या सर्वात मोठ्या आणि सर्वात महत्त्वाच्या मालिकेचे वेळापत्रक जाहीर. हे सामने कोठे आणि केव्हा होणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी, क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप ही भारतासाठी सर्वात महत्त्वाची टुर्नामेंट आहे. भारत गेल्या दोन वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये पोहोचले होते. एकदा त्यांना ऑस्ट्रेलियाकडून आणि एकदा त्यांना न्यूझीलंडकडून पराभवाचा सामना करावा लागला होता. तर जे संघ कसोटी रँकिंगमध्ये टॉप 2 असतात, ते वर्ल्ड कप टेस्ट चॅम्पियनशिप खेळू शकतात. तर सध्या आता ऑस्ट्रेलिया 1 नंबरवरती आहे आणि भारत 2 नंबरवरती आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे इंग्लंड. तर भारताच्या दृष्टीने एक मोठी मालिका होणार आहे ऑस्ट्रेलियाविरुद्ध. ही मालिका जिंकली तर भारत 100% वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल खेळणार आहे. तर ऑस्ट्रेलियाविरुद्धची ही मालिका खूप महत्त्वाची असणार आहे. तर या मालिकेचे वेळापत्रक आपण पाहणार आहे. या मालिकेचे वेळापत्रक पुढीलप्रमाणे. ही मालिका 22 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. 22 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर या तारखेला पर्थमध्ये पहिला कसोटी सामना खेळवला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना 6 डिसेंबर ते 10 डिसेंबर ॲडलेड या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर तिसरा कसोटीचा सामना 14 डिसेंबर ते 18 डिसेंबर ब्रिस्बेन या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. चौथा कसोटी सामना मेलबर्न या ग्राउंडवरती 26 डिसेंबर ते 30 डिसेंबर या दरम्यान खेळवला जाणार आहे. तर पाचवा टी20चा सामना 3 जानेवारी ते 7 जानेवारी 2025 सिडनी या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर ही मालिका भारताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची मालिका आहे. जर भारताने ही मालिका खिशात टाकली, ही मालिका जिंकली, तर भारत वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा फायनल खेळू शकेल. मित्रांनो, भारताचा मागील वर्षी ऑस्ट्रेलियाकडून वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये पराभव झाला होता आणि त्याआधी न्यूझीलंडने भारताला पराभूत केले होते. तर भारत वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप सलग तिसऱ्यांदा फायनल खेळेल का आणि तिसऱ्यांदा फायनल जिंकेल का? रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली आपण फायनल जिंकू शकेल का? आपल्याला काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच मराठीतून माहिती, मराठीतून क्रिकेटच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.